मित्र हो, आपली मराठी भाषा अमृताहुनी गोड आहे आणि या गोड भाषेमध्ये अनेक वैशिष्ट्ये सुद्धा आहेत. त्यातलंच एक वैशिष्ट्य म्हणजे यात असणारे नवरस, नऊ वेगवेगळे प्रकारचे रस जे त्या भाषेला आणखीनच खास विशिष्ट असं करतात, वैशिष्ट्यपूर्ण करतात. तर आज आपण एकच वाक्य नऊ वेगवेगळ्या रसामध्ये म्हणून पाहूया आणि बघूया आपल्या मराठी भाषेची मजा. तर वाक्य आहे, कोण आहे रे तिकडे. तर आपण पहिल्यांदा ते शांत रसात घालूया. कोण आहे रे तिकडे. आता दुसरा रस अद्भुत. अद्भुत रसामध्ये हे वाक्य असेल, कोण आहे रे तिकडे. बीभत्स रसामध्ये हेच वाक्य, भयानक मध्ये कोण आहे रे, कोण आहे रे तिकडे. नंतर रौद्र म्हणजे भयंकर राग, कोण आहे तिकडे, कोण आहे. हास्य रसामध्ये हेच वाक्य, कोण कोण आहे रे तिकडे, कोण. करुण रसामध्ये कोण आहे रे बिचारा, अरे रे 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 कोण आहे रे तो तिकडे. वीर रसामध्ये हम्म कोण आहे रे तिकडे. हम्म शृंगार रसामध्ये हम्म कोण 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 आहे तिकडं. या प्रकारे आली ना मजा. म्हणजेच एकच वाक्य परंतु त्याला वेगवेगळ्या भावनांच्या छटा दिल्यामुळं आपल्या मराठी भाषेतली ही वाक्य खूपच मजेशीर होतात. आणि हे navras एका शिक्षकाला तर आवश्यकच आहे, कारण आपल्या विद्यार्थ्यांना अशा खास शैलीमध्ये तुम्हाला शिकवता येईल. त्याचबरोबर अभिनेते म्हणून काम करणारे वक्ते, नाटककार यांच्यासाठीही आवश्यक आहे. आणि आपल्या बोलीभाषेमध्ये सुद्धा सहजगत्या जर तुमच्याशी कोणी बोलत असेल आणि नवरसांचा उपयोग करत असेल तर त्याचं बोलणं तुम्हाला खूप आवडतं. आणि जर एखादा कुठल्याच रसाचा उपयोग करत नसेल तर आपण म्हणतो, काय नीरस आहे माणूस, तो रस नसलेला. आपण ह्या रसांचा तर माहिती तर आपल्याला आहेच, तरी एकदा बघूया. शांत रस, अद्भुत रस म्हणजे यामध्ये नवल आश्चर्य असतं. बिभत्स रस याच्यामध्ये तिरस्कार, किळस असतो. भयानक म्हणजे काहीतरी एकदम भीतीदायक असतो. रौद्रमध्ये भयानक राग असतो, संताप असतो. हास्यमध्ये चेष्टा, विनोद असतो. करुणमध्ये कोणाविषयीची दया माया असते. आणि वीररसामध्ये रक्त सळसळत संचारत अंगामध्ये. आणि शृंगार रसामध्ये प्रेम असतं. तर या रसांची माहिती घ्या आणि आपल्या जीवनाला या रसांचा उपयोग करून रसदार बनवा. भेटूया पुन्हा.